सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता सहावीतील प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. जैन धर्मात टिंबटिंब या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. याचं उत्तर आहे अहिंसा. 2. सर्व प्राणीमात्राविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. याचं उत्तर आहे करुणा. प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे द्या. 1. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? याचं उत्तर आहे मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी शिकवण वर्धमान महावीरांनी दिली. 2. गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? याचं उत्तर आहे छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते हे त्यांचं वचन विख्यात आहे. या वचनातून स्वातंत्र्य आणि समता ही मूल्य प्रकटतात. 3. ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? याचं उत्तर आहे ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. 4. ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? याचं उत्तर आहे आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील. चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे, असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. 5. इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? याचे उत्तर आहे सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे. तो सर्व शक्तिमान आणि परम दयाळू आहे. तसेच मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे. ही शिकवण इस्लाम धर्माची आहे. 6. पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? याचं उत्तर आहे उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरणतत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न 3, टिपा लिहा. त्यातील पहिली टीप आहे आर्य सत्य. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी 4 सत्य आहेत, त्यांना आर्य सत्य म्हटलेले आहे. 1. दुःख.
मानवी जीवनात दुःख असते. 2. दुःखाचे कारण. दुःखाला कारण असते. 3. दुःख निवारण. दुःख दूर करता येते. 4. प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे. 2. पंचशील. गौतम बुद्धांनी 5 नियमांचे पालन करण्यास सांगितले. त्या नियमांनाच पंचशील असे म्हणतात. 1. प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. 2. चोरी करण्यापासून दूर राहणे. 3. अनैतिक आचरणापासून दूर राहणे. 4. असत्य बोलण्यापासून दूर राहणे. 5. मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. प्रश्न 4. खाली दिलेल्या आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. 1. अहिंसा. 2. सम्यक दर्शन. 3. सत्य. 4. अस्तेय. 5. सम्यक ज्ञान. 6. अपरिग्रह. 7. सम्यक चारित्र्य आणि 8. ब्रह्मचर्य. पंचमहाव्रते यामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य यांचा समावेश होतो. त्रिरत्नांमध्ये सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य याचा समावेश होतो. प्रश्न 5. कारणे लिहा. 1. वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? याचं कारण शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जीन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. 2. गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? गौतम बुद्धांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले गेले.